चला तर मित्रांनो, आपण आज बनवणार आहे बेसन ब्रेड रेसिपी. ती थोडे उरलेले होते ब्रेड, त्यापासून आपण नाश्त्यासाठी मुलांना किंवा डब्याला सुद्धा आपण बनवू शकतो बेसन ब्रेड रेसिपी. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहू आपण. तर कांदा चिरलेला आहे, शिमला मिर्च, टोमॅटो, हळद, लाल तिखट आणि मिक्स तिखट वगैरे आणि कोथिंबीर. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. स्टार्टला आपण बेसन टाकू, त्यानंतर कांदा टाकू, शिमला मिर्च, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे अर्धा चमचा आणि ओवा टाकायचा क्रश करून. चला तर आपण हे सर्व मिश्रण एकत्र करू, पाणी टाकून थोडं थोडं. बॅटर लई पातळ पण नाही करायचं, कारण ते ब्रेडला राहत नाही, मीडियम बनवायचं. आपलं झालेलं आहे असं पीठ बनवायचं आहे. चला तर आपण गॅस ऑन करून त्यावर तवा ठेवूया. थोडंसं तेल टाकायचं त्यावर, असं स्प्रेड करायचं ब्रेडवर, कारण ह्या पूर्ण आपण भाज्या टाकलेल्या आहेत, कांदा वगैरे, ते पूर्ण खाली पडते, तर ते न पडण्यासाठी आपण अशी हे करणार आहोत, लावून घेणार आहोत आणि ती त्यावर टाकून मग पलटी करून अजून टाकून घ्यायचे. असं मुलं भाज्या खात नाही तर ह्या प्रकारे असं करून त्यांना शिमला मिर्च वगैरे, टोमॅटो वगैरे, गाजर ह्यात पण तुम्ही टाकू शकता. असं केल्यानंतर त्यांना आवडीनं खातात मुलं सगळं.
छान असं क्रिस्पी होऊ द्यायचं एक साईडनं, नंतर दुसऱ्या साईडनं. आता पलटून घेऊ. बरं, क्रिस्पी झालेलं आहे. असं लाल होऊ द्यायचं, छान असं लाल होऊ द्यायचं. झालेलं आहे. आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊ एक, तोपर्यंत दुसरा टाकू. अशा प्रकारे दुसऱ्या ब्रेडला लावलेलं आहे, ते पण आपण तव्यावर टाकू. थोडंसं तेल टाकू अगोदर, नंतर आपण ब्रेड टाकू. त्यावर अजून लावू मिश्रण भाजूला. छान असं भाजू द्यायचं आहे आपल्याला. आणि थोडं थोडं तेल सोडायचं, थोडं थोडं किंचितसं. हे आपण पलटून घेऊ. नंतर थोडंसं तेल टाकू अजून, चिटकत आहे. झालं आहे, आपण काढू ते प्लेटमध्ये.
ईशो ईशो दिशन है ईशो.
हे पहा, रेडी आहे आपली बेसन ब्रेड रेसिपी. चला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks, bye bye.